Hi friends, welcome back to trendy fashion katta. साडीविषयीचं स्त्रियांचं प्रेम हे कधीही न संपणारं आहे. त्यामुळे आपल्याला नेहमीच ट्रेंडिंग साड्या या आवडतच असतात. तसेच आजकाल महिलांप्रमाणेच मुलींमध्ये देखील साड्यांची क्रेज आपल्याला पाहायला मिळत आहे. मग त्या साड्या पारंपरिक असोत किंवा पार्टीवेअर असोत, अशा साड्या आवडतातच. तसेच हल्ली साड्यांच्या पॅटर्नमध्ये किंवा डिझाईनमध्येच नव्हे तर साड्यांच्या फॅब्रिकमध्ये देखील अनेक प्रकार पाहायला मिळतात. तर आजचा हा व्हिडिओ ट्रेंडिंग साड्यांवरतीच असणार आहे. तर ती ट्रेंडिंग साडी म्हणजे siya साडी. ही साडी दिसायला अतिशय सुंदर दिसत आहे. तसेच या संपूर्ण साडीवरती बुट्टी वर्क केलेले आहे. तसेच साडीच्या काठाला फ्लॉवर डिझाईन केलेली आहे, जी दिसायला अतिशय उठावदार अशी दिसत आहे आणि साडीचा पदर देखील तेवढाच शोभून दिसत आहे. पदरावरती देखील आपल्याला फ्लॉवर डिझाईन केलेली पाहायला मिळते. तसेच या साडीचे फॅब्रिक हे सॉफ्ट सिल्क आहे. या साडीवरील blouse हा रनिंग कलरमध्ये येतो. तसेच या साड्यांचे कलर देखील अतिशय सुंदर सुंदर असे आहेत. असे कलर्स खूपच शोभून देखील दिसतात. साडीचा कलर आणि त्यावरील डिझाईन हे कॉम्बिनेशन अतिशय आकर्षक आणि सुंदर दिसत आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.